अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 25 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे सहजची बोलणे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, भाग 2. जीवन क्षणभंगूर आहे, मात्र ते अर्थपूर्ण आहे. जरी तू अत्यल्प सेवा केलीस, मात्र त्यावेळी सर्वच एकाग्र चित्ताने केलेस, त्यात सातत्यपूर्णता ठेवलीस तर तुझ्या जीवाचे कल्याण होईल, हे संत वारंवार सांगतात. चांगल्या गोष्टीचे अनुकरण करावे, नको त्या गोष्टीचे आपण आचरण अनुकरणाने करतो. पंढरीला गेल्यावर माऊली माऊली, रामकृष्ण हरी हे सर्वजण म्हणतात, त्याचे अनुकरण करणे योग्य आहे. तिरुपती बालाजीला गेल्यानंतर सारे गोविंदा गोविंदा म्हणतात, हेही आचरण योग्य आहे. मात्र एक म्हातारी तिरुपतीला गेली होती, बाकीचे सर्व गोविंदा गोविंदा म्हणत होते व ती म्हातारी तेवढी म्हणत होती आमचंही तेच आहे. लोक म्हणायचे गोविंदा गोविंदा आणि ही म्हणायची आमचंही तेच आहे. एकाने विचारले, अहो गोविंदा गोविंदा म्हणा की आमचंही तेच आहे, काय म्हणताय? तेव्हा ती म्हणाली, आमच्या नवऱ्याचं नाव ही तेच आहे. आता नवऱ्याचे नाव गोविंद आहे म्हणून गोविंदा गोविंदा म्हणण्याच्या ऐवजी आमचं बी तेच आहे हे म्हणणे कितपत शहाणपणाचे आहे काय? त्याचा संबंध काय आपल्या जीवनाशी जोडावा. महत् प्रयासाने नरदेह मिळाला, यशवंत बाबांसारख्या सद्गुरु रूपी संतांचा संग लाभला, आपण आपोआप तरून जाऊ शकतो यात संशय नाही. मात्र निदान आपले आचरण शुद्ध असावे. इंद्रायणीमधील सारेच दगड तरले नाहीत, पण तुकारामांचा गाथा पुन्हा वरती येऊ नये म्हणून रामेश्वर भट्टाने जो दगड गाथेला बांधला होता तोच तेवढा 14 दिवसात तरला. मग साधूच्या संगतीत दगड तरणार नाही काय? हा दगड म्हणजे आपण. पण प्रत्येक क्षण सावध भूमिका असणे गरजेचे आहे. लोक ऐकत नाहीत म्हणून तुकारामांनी काय करावे? उदार अंतःकरणाने ते म्हणतात, सकलांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. तुमचे चित्त शुद्ध करण्यासाठी तुम्ही लक्ष देत नाही म्हणून दंडवत घालून कळवळ्याने सांगत आहेत. तरच तो देव आपल्या घरी राहायला येईल. आपल्या घरी म्हणजे आपल्या हृदयामध्ये. चार पाहुणे येणार, उद्या ते येणार आहेत म्हटल्यावर घरातील गृहिणी सारे घर साफ करते. व्यवहारातील चार पाहुणे येणार असतील तर आपले घर आपण साफ करतो. मग या जगातला सर्वश्रेष्ठ पाहुणा जर येणार असेल आपल्या घरी म्हणजे आपल्या हृदयात, तर त्याच्यातला कचरा अगोदर काढलाच पाहिजे. जे काही अडून राहिलेले आहे ते उपसून बाहेर काढा. जसे आपण गटार साफ करतो तसे स्वच्छ करा. भरपूर हरिनामाचे पाणी होता, सत्कर्म उद्देशाचे खोरे वापरा आणि त्यांनी दुःखाची गहाण बाहेर काढून टाका. म्हणजे तो परमात्मा आपल्या हृदयात आनंदाने राहायला येईल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.